मुरारजी पेठ येथील श्री राघवेंद्र स्वामी मठाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कोटी गायत्री महायज्ञाची पूर्णाहुती बुधवारी मंगलमय वातावरणात करण्यात आली. यावेळी दर्शनासाठी शेकडो महिला, पुरुष भाविक यांनी मोठी गर्दी केली होती. प्रारंभी बुधवारी सकाळी श्री गणेश पूजनाने धार्मिक विधींना प्रारंभ झाला. यानंतर मातृका पूजन, मुख्य देवता स्थापन, नवग्रह पूजन, ब्रह्मादी मंडळ देवता स्थापन करण्यात आले. यानंतर गायत्री होम करण्यात आला. त्याचबरोबर पंचामृत अभिषेक, महापूजा, नैवेद्य, हस्तोदक विधीही पार पडले. मुरलीधर आचार्य आद्य गुरुजी यांनी पौरोहित्य केले. या कार्यक्रमास माजी आमदार रविकांत पाटील, माजी महापौर महेश कोठे, नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, राजू हौशेट्टी, देवेंद्र कोठे, प्रथमेश कोठे व विजयपूरहून आलेले उपासक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.